चला, रोल आहे, रोल आहे, रोल आहे.
ए भाई, लिंक पाठव.
हा, टाकते केले जनरेट.
तुम्ही विचारा म्हणजे मग मी हे करतो, सुरू करतो.
माजी आमदार पक्षाचे कसब्याचे, खरं तर 3 वेळेस पक्षांनी संधी दिलेली, पोटनिवडणूक असेल, परत लोकसभा आणि परत विधानसभा. काल अखेर Shivsena त प्रवेश केलाय, काय कारण आहे? पक्ष कमी पडला त्यांना थांबवायला, तुम्ही कमी पडलात की संघटन कमी पडलं?
सर्वप्रथम आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि परत एकदा सांगतो, आपण कालपासून मला आग्रह केल्यामुळे मी ही प्रतिक्रिया देतोय, नाहीतर ज्याची विचारधारा शून्य आहे, ज्याची नीतिमत्ता शून्य आहे, त्याच्यावर कोणतीही प्रतिक्रिया देऊ नये असे या मताचा मी आहे. पण तरी पण आपल्या आग्रहास्तव आपण मला विचारलं म्हणून मी आपल्याला सांगतो, पक्ष कुठं कमी पडला हा विषय जाऊ द्या, पण पक्षाने किती दिलं मी आपल्या फक्त एका वक्तव्याला दुरुस्त करतो. 3 नाही 4 वेळा संधी दिली. 2017 मध्ये नगरसेवक पद आमच्या ऑफिशियल कॅन्डिडेटला माघार घेऊन त्यांना दिली. ते जर झालं नसतं तर त्याच वेळेला ते नगरसेवकाला पडले असते. ज्या वेळेला पोटनिवडणूक आली, म्हणजे ज्या वेळेला 2019 मध्ये मी कसबा लढलो, तेव्हा त्यांची भूमिका काय होती पक्षाच्या उमेदवाराच्या प्रती, हे त्यांनी आत्मपरीक्षण करावं, अनेकांना ते माहिती आहे. पोटनिवडणूक आली, ज्या वेळेला आमचा क्लेम होता तरी पक्षांनी त्यांना दिला, आम्ही काम केलं, निवडून आले. पक्षांनी त्यांना एक आमदार होण्याची संधी दिली, त्यानंतर खासदारकी दिली आणि आमदारकी परत दिली. म्हणजे 2 ते 3 वर्षामध्ये 4 वेळा संधी दिली, जी आतापर्यंत कुणालाही दिली नाही. निष्ठावंत कार्यकर्ते त्या भागातले असतील, मग मुख्तार शेख असेल, कमलताई व्यवहारे असेल, अनेकांनी पक्षाला सांगितलं की यांची नीतिमत्ता आणि विचारधारा काँग्रेस पक्षाची जुळत नाही, ह्यांना तुम्ही संधी देऊ नका, पहिले ह्यांची परीक्षा होऊ द्या, पहिले ह्यांना राहू द्या पक्षामध्ये. आणि आपल्याला परत एकदा सांगतो, ज्या दिवशी ते आमदार झाले त्याच्यानंतर त्यांनी कधीही, म्हणजे 2017ला जरी नगरसेवक काँग्रेस बरोबर राहिले, पक्षाचा झेंडा कधीही त्यांनी खांद्यावर घेतला नाही, हातात घेतला नाही. आमदार असताना जे काही त्यांनी आंदोलनं केली ती व्यक्तिगत केली, त्याला फॉलोअप पुढे केला नाही, ह्याची सुद्धा तक्रार त्यावेळेला आम्ही प्रदेश काँग्रेसला केली की हे जे आंदोलन करतात ते ससूनच्या पाटीलचा ड्रग्जचा विषय असो, पोर्शेच्या केसचा विषय असो, पबच्या विरोधातला असो, या कुठेही याच्यामध्ये पक्षाचं आंदोलन नाही. आपल्याला आमदार होण्याची संधी दिली त्यावेळेला पक्षाला किंवा या शहराला तुम्ही पक्षाच्या आमदारकीच्या माध्यमातून एकही योजना कधीही आणली नाही. म्हणून आपल्यावर जर बोलायला गेलो तर अनेक गोष्टी बोलता येईल, पण आपल्यासारख्या खालच्या थराला उतरून तुमचं राजकारण त्यांचं जे आहे ते व्यावसायिक राजकारण आहे. आज त्यांना जे काही त्यांच्याकडे अडीअडचणी येतात, त्यांनी जे दुष्कर्म केलेत ते वाचवण्यासाठी त्यांना सत्तेची गरज आहे म्हणून ते गेलेले आहेत. काँग्रेस पक्षामध्ये त्यांना पूर्ण सन्मान दिला गेला, मान दिला गेला, अनेक वेळेला बोलवलं गेलं, पण कोणत्याही आंदोलनामध्ये 2-2.5 वर्षामध्ये त्यांनी एक तरी फोटो दाखव की या आंदोलनामध्ये आम्ही आलो, आम्ही आक्रमक भूमिका घेतली. मग ते मेट्रोचं आंदोलन असेल, महानगरपालिकेचं असेल, कलेक्टर ऑफिसचं असेल, राहुल गांधींवर ज्या ज्या वेळेला सत्ताधाऱ्यांनी हे केलं त्याही वेळेला कधी आले नाही. त्यांच्या पक्षामध्ये, त्यांच्या मतदारसंघामध्ये ज्या ज्या वेळेला त्यांनी बॅनर लावले त्याच्यावर कधी काँग्रेस पक्षाचं चिन्ह नव्हतं, कधी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांचे फोटो नव्हते. म्हणून आमच्यासाठी ते अगोदरच गेल्यासारखेच होते, कारण ते पक्षाला त्यांचा कुठेही त्यांनी उपयोग करून दिला नाही. ते सेल्फ सेंटर्ड आहेत, स्वतःपुरतं बघणारं त्यांचं राजकारण आहे. त्यांना त्यांचे लखलाभ असो, पण असे राजकारणांना मतदारांनी नाकारले, लोकसभेमध्येच मतदारांनी ओळखलं आणि म्हणून त्यांना त्यांच्या महानगरपालिकेच्या प्रभागामध्ये सुद्धा लीड घेता आला नाही. त्याचीच पुनरावृत्ती परत आमदारकीला झाली. फक्त माझ्यासाठी पक्षाने काम करावं, मी पक्षासाठी काम करेल ही विचारधारा त्यांच्यामध्ये नाही. म्हणून आम्हाला जरी पक्षाचं नुकसान होत असेल तरी प्रदेश काँग्रेस कमिटीशी मी बोललोय की ह्या पुढे तरी ज्याची परीक्षा झाली असेल निष्ठावंताची त्याला अशा संधी द्यावेत. आल्या गेल्या गेल्या रामांना अशी काही संधी देऊ नका. जर आपला उमेदवार पडणारच असेल तर मग पडणाऱ्या उमेदवाराला द्या जे पुढील 5 वर्ष पक्षाचे काम करेल. पण ह्यांना फक्त ह्यांचा इतिहासच आहे, 8-10 पक्ष सोडून आलेला, म्हणून पक्षाची विचारधारा कधी स्वीकारली नसल्यामुळे जास्त त्यांच्याबद्दल आम्हाला काही दुःख नाही.
तुम्ही म्हणाला त्यांची विचारधारा तुमच्याशी जुळत नाही पक्षाची.
तुम्हाला देखील
ज्यावेळेस त्यांनी तुमच्या पक्षात प्रवेश केला त्यावेळेस तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी असणार होता, तर तुमचा त्याला म्हणजे होकार होता का त्यांच्या प्रवेशाला, किंवा त्यांचं जे काही बॅकग्राऊंड आहे किंवा पार्श्वभूमी आहे ती तुम्ही वरिष्ठांना कळवली होती का, आणि त्यानंतरही वेळोवेळी कळवली होती का उमेदवारी देण्याच्या अगोदर सुद्धा?
मी आपल्याला तेच सांगतोय, ज्या वेळेला त्यांचा 2017 मध्ये अधिकृत उमेदवाराचा फॉर्म माघार घ्यायचा, बी फॉर्म म्हणजे तिकीट दिल्यानंतर सुद्धा त्याही वेळेला आम्ही सांगितलं होतं की हे फक्त संधी साधूपणा आहे. आताही नाही, ज्या वेळेला आम्हाला 2019 मध्ये मला स्वतः कसब्याची उमेदवारी मिळाली होती त्याही वेळेला आम्ही सांगितलं की कसब्याच्या उमेदवारीमध्ये ह्यांचं काम संशयास्पद आहे, हे पक्षाच्या विरोधात काम करतायत. आम्ही त्याही वेळेला अहवाल दिला आणि नंतर पोटनिवडणुकीमध्ये आम्हाला सांगितलं गेलं की अशी अशी समीकरणं आहेत, ठीक आहे, थांबलं पाहिजे, पक्षाचे आम्ही पाईक आहोत, त्यामुळे आम्ही त्याही वेळेला थांबलो. एकही चुकीचा शब्द बोललो नाही. पण आपल्याला कल्पना असेल 2019 मध्ये आम्ही स्टेजवर उतरून, आम्ही रस्त्यावर उतरून आम्ही त्यांचं काम केलेलं आहे. पक्षाचा उमेदवार म्हणून आम्ही काम केले, कोणा व्यक्तिगत म्हणून नाही. पण वेळोवेळी आम्ही पक्षाला सांगितलेलं की ह्यांची विचारधारा आपल्याला लक्षात असू द्या. 22 जानेवारीला अख्ख्या देशाने राम मंदिराचा उत्सव साजरा केला, आम्ही सुद्धा केला. पण त्यांनी राम मंदिराचा उत्सव साजरा करत असताना त्यांनी बाबरी मस्जिद पाडल्याचा उत्सव साजरा केला. ही जी दोन विचार वेगळे धारा आहेत त्याच्यामध्ये आम्ही अनेक वेळेला सांगितलं की हे तसे वागत नाहीत, ह्यांना पार्टीची लाईन धरता येत नाही, ह्यांना पार्टीची लाईन धरायला सांगा, असं वारंवार आम्ही पक्षाला विनंती केलेली आहे.
पक्षाने दखल घेतली नाही याची वरिष्ठांनी?
पक्ष
नाही, पक्षाने आपापल्या पद्धतीने घेतली, त्यांना बोलवलं, त्यांना समज दिली, त्यांना सर्व काही गोष्टी ज्या पद्धतीने सांगायचं असतं त्या पद्धतीने सांगितलं. आम्ही आमचा अहवाल सुद्धा त्यावेळेला दिला होता की हे पक्षाच्या कोणत्याही आंदोलनात, कोणत्याही कार्यक्रमात, कोणत्याही मीटिंगमध्ये येत नाही, म्हणून ह्यांना आणि ह्यांच्यामुळं अनेक वेळेला पक्षाची बदनामी सुद्धा झालेली आहे. कारण पोर्शेच्या केसमध्ये असेल, जे काय पबवाल्यांचा विषय असेल, हॉटेलवाल्यांचा विषय असेल, अनेक चर्चा अशा झाली की तुम्ही त्याच्यानंतर विधानसभेमध्ये इतर आमदारांनी विषय काढला पण तुम्ही तो फॉलोअप का केला नाही, हा जेव्हा पक्षाला प्रश्न आपल्यासारख्याच पत्रकारांनी विचारला तेव्हाही आम्ही ना उत्तर होतो. म्हणजे अनेक वेळेला पक्षाला त्यांच्यामुळं अशी नामुष्की सहन करावी लागलेली आहे.
का विधानसभेत बोलले काय का नाही बोलले?
त्यांच्याबरोबर काही गट आहेत का? अजून काही व्यक्ती आहेत का त्यांच्याबरोबर?
विधानसभेत का नाही बोलले?
त्यांच्याबरोबर अजून काही व्यक्ती आहेत का त्यांच्यामुळे तुम्हाला त्रास झाला धंगेकरांसोबत?
हा, आम्हाला त्रासचा विषयच येत नाही. पक्षाने त्यांना संधी दिलेली होती. पक्षाने त्यांना संधी दिल्यानंतर त्यांनी पक्षाचं काम सुद्धा करायला पाहिलं होतं. असे जे स्वतःला स्वयंघोषित नेते समजतात त्यांनी आजपर्यंत कुणी एक नगरसेवक तयार केलाय का? कुणी एक नगरसेवकांनी पुढे येऊन सांगावं ह्या आमदारांनी मला नगरसेवक केलाय. तुम्हाला पक्षांनी जर एवढी संधी दिली तर मग तुम्ही का नाही केलं तसं काही? आणि आज तुम्ही सांगता मला काही दुःख नाही. अरे दुःख तुला कशाला असलं पाहिजे? दुःख आम्हाला असलं पाहिजे की आम्ही एका नाकारत्यावर विश्वास ठेवला होता म्हणून, आम्ही संधी दिली होती तुम्हाला म्हणून. तुला दुःख होण्याचं काही कारणच नाही ना बाबा. तू पक्षात, तुझी अशी गत आहे की तुझ्या गाडीतलं पेट्रोल संपलं की तू एका पक्षात जातो, गाडीचं पेट्रोल संपलं की तुझी टाकी भरून घेतो, त्या पक्षातलं पेट्रोल संपलं की परत दुसऱ्या पक्षाकडे जातो. म्हणजे जे मतलबी राजकारण म्हणतात ते मतलबी राजकारण ह्याला म्हणतात. हे समीकरण त्यांचं आहे.
दोन गट पडले होते, जे गट पडले होते, जे दोन गट.
वक्फ बोर्डच्या जमिनीवरून त्यांचा वाद होती म्हणून आलाय. वक्फ बोर्डच्या जमिनीचा वाद
हा,
Pune शहरातील अजून काही निष्ठावंतांची परीक्षा घेण्याची गरज आहे का?
होता.
नाही, मी नाही ते ज्यांनी पक्ष सोडला, ज्यांनी पक्षाचं ऐकलं नाही, हा प्रदेश काँग्रेस कमिटीचा अधिकार आहे.
निष्ठावंतांना तुम्ही परत घेणार का ज्यांनी पक्ष सोडला त्यांना? तुम्ही म्हटलं परीक्षा.
त्यांनी त्यावेळेला पक्षाचं ऐकलंच पाहिलं होतं. मी आजही त्या मताचं आहे. त्यांच्यासाठी नाही तर पक्षाने उमेदवारी एकदा जाहीर दिली की तुम्ही पक्षाचं ऐकलं पाहिजे. आज जे मी आपण परत मला विषय विचारता की का गेले म्हणून, का गेले आपल्याला माहित नाही का? वक्फ बोर्डमध्ये कुणी प्रॉब्लेम केले, त्यांच्या महानगरपालिकेच्या टेंडरमध्ये कुणी प्रॉब्लेम केले, त्यांच्या ULC मध्ये किती प्रॉब्लेम केले. तुम्ही जर हे सगळ्या गोष्टीसाठी जर पक्ष सोडणार असाल आणि ह्याच राहणार असेल तर मग काय अर्थ आहे त्याला?
अटक होणार होती अशी माहिती कळतीये म्हणून गेले अशी चर्चा आहे.
अटक होणार होती म्हणूनच पक्ष सोडला का?
वाटतं तसं होणार होती अटक?
100%,
कुठल्या प्रकरणात आणि काय सविस्तर?
100%. आणि मी आपल्याला एक काय म्हणतो, हे बोललं नाही पाहिजे पण तरी आज सांगितलं पाहिजे. पक्षाने विनंती केली की बाबा ह्यांच्या मिसेसच्या बद्दल हे असं काही होऊ नये, एक महिला आहेत त्यांना व्यवस्थित ठेवा, काय असेल तुम्ही पुरुषांवर गुन्हे दाखल करा पण महिलांवर करू नका, कारण तिचा त्याच्यात काही दोष नाही. असंही पक्षाकडनं असे आम्ही त्यावेळेला बोललो होतो की त्या वहिनींचा काही विषय नाही, हे पुरुष जे करतात ते वहिनींच्या नावावर करायला जातात, पण ज्यामध्ये तुम्ही अडकतात त्याच्यामध्ये गुन्हा त्यांच्यावर दाखल होणार होता आणि झालाही असता.
कुठल्या प्रकरणातलं बोलताय?
हे वक्फ बोर्डच्या संदर्भात बोलतोय.
पण संजय राऊत म्हणतात ते खरं आहे का सगळं?
संजय राऊत काय बोलले हे मी ऐकलं नाही.
आटतीची टांगती तलवार होती म्हणून त्यांनी पक्ष सोडला.
100 तो आता मी तुम्हाला तो सांगतोयच ना की जे काय प्रकरणामध्ये त्यांनी केलेलं होतं, म्हणून मी एकच वाक्य वापरलं की आम मतलबासाठी किंवा स्वतःच्या फायद्यासाठी जे राजकारण करतात त्यावेळेला तुम्ही अशा अडचणीत सापडता. 30 वर्ष 32 वर्ष तर आम्ही नगरसेवक राहिलो, तुम्ही राहिले. आपण सांगा मला 2017 पासून महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये काँग्रेस पक्षाचा कोणता मुद्दा उचलून हे बोलले असतील? महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये महापौराच्या दालनाच्या समोर असेल किंवा महापौरांच्या ह्याच्या समोर असताना जे आंदोलनं झाली त्यात आपण कधी आलात का? उलट तुमच्यामुळे 353 आम्हाला भोगावं लागली, हा भाग वेगळा.
तुमच्या रवींद्र धंगेकर यांच्यामुळे काँग्रेसचं नुकसान झालं, Pune काँग्रेसचं, असं तुम्हाला वाटतंय का? कारण की रवींद्र धंगेकर यांना वारंवार उमेदवारी देण्यात आली, त्यावेळेस तुमच्या पक्षाचे जे निष्ठावान होते ते नाराज झाले.
पहिला विषय धंगेकरांमुळे पक्षाला काही फायदा झाला का? जर फायदा झाला असेल तर मग नुकसानीचं बोलू. त्यांच्यामुळे पक्षाला फायदाच कधी झाला नाही, हीच तर तक्रार आमची आहे की पक्षाने तुम्हाला आमदार केला त्यावेळेला Shivsena असेल, एकत्रित राष्ट्रवादी असेल, प्रत्येक त्या छोट्या कार्यकर्त्यांना मी आपल्या माध्यमातून त्या कार्यकर्त्यांची माफी मागतो की ज्यांनी त्यावेळेला जीव ओतून त्यांचं काम केलं आणि त्यांना आमदार केला. आज त्यातले अनेक कार्यकर्ते माझ्याकडे बघतात आणि असं करतात, कारण त्यावेळेला महाराष्ट्रातले अनेक नेते, नानाभाऊ पटोले सकत, यशोमती ठाकूर सकत, नंतर वडेवट्टीवार साहेब असतील, सुनील केदार असतील, त्यांनी तर घरोघरी जाऊन प्रचार केलेला होता. हा जर प्रचार घरोघरी जाऊन केला नसता, प्रणितीताई शिंदे होते, वर्षाताई गायकवाड होते, यांनी प्रत्येकाच्या म्हणजे एखाद्या नगरसेवक कॉर्पोरेशनच्या प्रचारासारखी या सगळ्या मंत्र्यांनी कामं केली होती. आज तुम्ही प्रतारणा केली ना त्या सर्वांची. एकदा तरी येऊन कुणाशी चर्चा करायला पाहिजे होती, एकदा तरी येऊन सन्मानाने सांगायला पाहिजे होतं प्रदेशाध्यक्षांना की आमच्या समोर यायला पाहिजे. किती वेळा आपण काँग्रेस हाऊसमध्ये त्यांना पाहिलंय, कधीतरी येऊन सांगायला पाहिजे होती नाही मला जमत नाही, माझी अडचण आहे, मला पक्ष सोडायचा आहे. जर तुमच्यात तेवढी जर हिंमत होती, तेवढे तुम्ही खरे असते तर तुम्ही समोर येऊन आले असते, तुम्ही एक साधं पत्र तर दिलं असतं. आणि परत सांगायचे की मला खूप दुःख होतंय. कसलं दुःख होतंय जरा आम्हाला कळू दे ना. अरे दुःख आम्ही सहन करतोय 2, 3, 4 वर्षापासून तुमच्यामुळे. प्रत्येक निष्ठावान कार्यकर्ता दुःख सहन करतोय तुमच्यामुळे, तुम्ही कसलं दुःख सहन करतात?
3 वर्षात 4 वेळा संधी दिली, मात्र 10-10 वर्ष काँग्रेसमध्ये असून एकदाही संधी दिली गेली नाही. ही चूक पक्षश्रेष्ठींची का कोणाची चूक मानायची आहे?
विषय पक्षाचा वेगळा असतो. ज्या वेळेला पक्षाला पक्ष चालवायचा असतो आणि ज्या वेळेला निवडणुका येत असतात तर निवडून येण्याचे समीकरणं पाहिली जातात. त्या त्या वेळेला जो जास्त पद्धतीने निवडून म्हणजे येण्याची शक्यता असते त्याला उमेदवारी दिली जात असते. म्हणून त्याच्यात काय वाईट नाही, म्हणून त्याचा स्वीकार सर्वांनी केला पाहिजे. आजकाल सर्वेची सिस्टम आलेली आहे, पण सर्वेपेक्षाही जास्त मला असं मत वाटतं की जर आपल्याला पक्ष ठेवायचा असेल तर सर्वांनी हा विचार केला पाहिजे की संधी दिली नाही मिळाली तरी तो पक्षाबरोबर एकनिष्ठ असतो का, संधी दिली आणि पडले तरी तो पक्षाबरोबर राहतो का, ह्याची समीकरणं सुद्धा पाहिली पाहिजे.
अशी किती एकनिष्ठ आहेत काँग्रेसमध्ये?
जे तुमच्या समोर आतापर्यंत जे पक्षात आहेत ते सगळे एकनिष्ठ आहेत.
आणि शहरात असून काही परीक्षा घेणे
काँग्रेसमध्ये
आणि
गरजेचे आहे का? निष्ठावंतांची परीक्षा घेणे गरजेचे का?
काही आवश्यकता नाहीये. माझं म्हणणं निष्ठावंतांची परीक्षा घेण्याची गरज नाही, ती परीक्षा देतच असतात, रोजच देतात. त्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना काही कमी आमिष येतात असे तुम्हाला वाटतं का? महानगरपालिकेचे आमिष येतात, पोलीस चौकीमध्ये येतात. एक साधा आम्ही नवीन प्रदेश अध्यक्षाचा बॅनर लावला तर आमच्यावर परवा गुन्हा दाखल केला. भारतीय जनता पक्षाचे एवढे बॅनर लागले जातात बेकायदेशीर. आम्ही इथं बालगंधर्व फक्तमध्ये लावलं, स्वारगेटचा विषय झाला महिला अत्याचाराचा की गृह खातं काय वागतंय कसं, तर आमच्यावर गुन्हा दाखल केला. आमच्या 3 कार्यकर्त्यांनी घेतलं की आम्ही परीक्षा देत नाहीये का रोज? परीक्षा प्रत्येक कार्यकर्ता देतोय, पण ज्यांना मिळतंय ते जे प्रतारणा करतायत ना, ज्या ताटात खातात त्याच ताटामध्ये ते छेद करतायत, ह्याचं दुःख आहे. आणि मी आपल्या माध्यमातून हेही सांगतो की ज्या वेळेला ते काँग्रेसचे उमेदवार होते त्यावेळेला त्यांचे माजी सभागृह नेत्यांनी वक्फ बोर्डचा विषय काढला, अनेक भ्रष्टाचाराचे विषय काढले. आज ते मांडीला मांडी लावून आता तेच बोलणार आहेत का, ह्याची सुद्धा आम्ही वाट पाहतोय. आणि येणाऱ्या वेळेमध्ये येणारी महानगरपालिकेमध्ये त्यांच्या विरोधामध्ये सक्षम उमेदवार देऊन मतदारांवर विश्वास आहे, मतदारांनी त्यांना 2 वेळा माजीचा किताब दिलाय, तो माजीचा किताब येणाऱ्या निवडणुकीमध्ये कायम राखण्यासाठी काँग्रेस प्रयत्न करणार.
शिंदे एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चालतोय, काही माध्यमांमध्ये पण आहे. त्यांच्या कार्यालयामध्ये कार्यकर्ता 1 रुपया, 2 रुपये 50 पैसे असे सेटलमेंट करतात. तुम्ही बघितला?
<laughs> ह्याच्यापेक्षा जास्त पुरा मी स्पष्ट न बोललेलं बरं आहे, पण मी आपल्याला तेच सांगितलं. ससून हॉस्पिटलमध्ये पाटीलच्या ड्रग्जचा विषय असेल किंवा पोर्शेचा विषय असेल, हा पुढं का नेला गेला नाही हाच प्रश्न माझा आहे. आणि आज जो तो व्हिडिओ आलाय त्या व्यक्तीबद्दल तर अनेक अशा गोष्टी आहेत. हे तर फक्त ते काय म्हणतात, आकाचा आका कोण आहे असं विचारायला गेलं तर धसांच्या भाषेमध्ये तसं होईल की तो वाल्मिक कराड का काय त्यांचा.
नाही, पण तुम्ही म्हटले आता.
जे रवींद्र धंगेकरांनी जी जी आंदोलनं केली स्वतःच्या फायद्यासाठी केले असं म्हणायचं तुम्हाला?
स्पष्टपणे सांगतोय मी स्पष्टपणे एकदा नाही चार वेळा विचारा सांगतो. ससून हॉस्पिटलचं आंदोलन असेल, पोर्शेचं आंदोलन असेल, हॉटेल आणि पबच्या विरोधामध्ये आंदोलन असेल, एकदाही पक्षाचा झेंडा घेऊन एकदाही पक्षाला सांगितलं का चला माझ्याबरोबर आपल्याला आंदोलन इथं करायचंय? कोण होतं त्या आंदोलनामध्ये सांगा बरं. आपण नावं बघा, चेहरे बघा आपण. आणि काय झालं त्या आंदोलनाचं परत? कुठे गेला पाटील, कुठे गेला ड्रग्ज, कुठं विधानसभेमध्ये आपण किती प्रश्न कसे विचारले, ह्याचं सगळं उत्तर पुणेकरांना द्यावं लागेल आणि आम्ही पुणेकरांना त्याची आठवण करून देणार आहोत.
तुम्ही म्हटले आता की अनेक जणांना आमिष वगैरे दाखवले जातात, काही आमिष आलती का तुम्हाला?
मी आमिषाच्या जागे तुम्ही मला जो प्रश्न विचारला की निष्ठावंत परीक्षा देतात का, तर त्या परीक्षेच्या अनुषंगाने मी आपल्याला सांगितलं की फक्त आमिषच नाही तर पोलिसांचा दबाव असेल, छोटा बॅनर लावला तरी आमच्यावर गुन्हा दाखल होतो. ही परीक्षा नाही का रोज पक्षामध्ये राहणे?
नाही नाही, तुम्ही म्हणले ना अनेकांनी आमिष दाखवून ते गेले, तसंच काही
तेच आमिष आणि मी तुम्हाला त्रासदायक दोन्ही मिळूनच सांगितलं आपल्याला.
तर असे काही आलेत का, झालंय तुम्हाला?
अनेकांना आलेले असतील ना, अनेकांना आलेले, कुणाला नाही
तुम्हाला झालंय.
काँग्रेसमधील
आलेले?
भाऊ, गटबाजीचा फटका त्यांना बसला, काही लोक त्यांची पक्षातून जाण्याची वाट पाहत होते असं तुमच्याच पक्षातले लोक म्हणतात.
खोट आहे, खोट आहे. गडबाजी कुठं नाहीये? ते ज्या पक्षात गेले तिथं गडबाजी नाहीये, ते ज्या पक्षात पूर्वी होतं त्यात गडबाजी नाहीये. पण गडबाजी करण्यासाठी तुम्हाला कोणी प्रेरित केलं? तुम्ही गडबाजी करू नका, तुम्ही पक्षामध्ये राहा. तुम्ही तर पक्षामध्ये आले आणि आमदार झाल्यावर म्हणले हे मला पितृतुल्य आहेत म्हणून, मग त्यांची परवानगी घेऊन गेले का तुम्ही? कोण होतं पितृतुल्य तुम्हाला? कुणाच्या गटबाजीबद्दल बोलतात? जाताना माझी विनंती आहे प्रत्येकाला की संविधानाच्या मार्फत प्रत्येकाला आपला पक्ष विचारधारा बदलण्याचा सुद्धा अधिकार आहे, पण जात असताना उपकार मानून जावा. कोणत्याही गोष्टीला गटबाजीला कंटाळलो मी, ह्याला कंटाळलो, हिंमत ठेवा, मर्दासारखं सांगा की मला आता माझा फायदा तिथं बघायचा आणि जायचं, तर अर्थ आहे.
शहर कार्यालयात काही बैठकीचे निमंत्रण सुद्धा त्यांना दिले जात होते असं.
जर आपण सांगितलं 3-3 फोन जात होते, एक आमच्याकडे कीर्तिताई आहे, दुसरे आवटी म्हणून आहेत, तिसरं माझ्या मोबाईलवरनं मेसेज जातात. मी तुम्हाला माझ्या मोबाईलवरनं पुरावे दाखवल, माझ्याकडे जेवढे आहेत त्याचा ब्रॉडकास्ट लिस्ट आहे. मेसेज एकदा जात नाही तर आदल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा जातात. आणि मी कार्यकर्त्यांच्या ह्याच्यात बोललो होतो एकदा की तुम्हाला निरोपाची वाट बघावं लागते का पक्षाचं काम करायला? एखादा नवीन पिक्चर लागल्यावर तो पिक्चरचा हिरो येतो का सांगायला तुम्हाला माझा पिक्चर लागला? तुम्ही शोधून काढताना. मग पक्षाबद्दल जर आस्था असेल तर उद्या कसलं आंदोलन आणि कसली मीटिंग आहे हे तुम्हाला कळत नाही?
आणि तुम्ही तुमच्याकडे तर 100 जण पुढे पाठीमागं असतात, तुम्हाला कोणतरी सांगत असेल आज आंदोलन आहे उद्या आंदोलन आहे, आणि कळून सुद्धा 2.5 वर्षात तुम्हाला एकदाही निरोप गेला नाही हे सांगायचे त्यांना. म्हणून कृपा करून व दोष देऊ नका. आम्ही 2-2.5 वर्ष 3 वर्ष काही तुमच्या वाम मार्गाबद्दल आतापर्यंत बोललो नाही, कारण पक्षाचे बंधन आहेत, काही प्रोटोकॉल आम्ही पाळतो, काही संस्कार आमच्यामध्ये आहेत. पण असे काही गोष्टी जर तुम्ही वक्तव्य करत राहिलात तर त्याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल, एवढं लक्षात ठेवा.
आज तुम्ही जे आरोप करताय तेच आरोप कमल व्यवहारे यांनी विधानसभा निवडणुकीच्या वेळेस केले होते, मात्र त्यांचं निलंबन झालं.
निलंबन त्यांचं त्यांनी पक्षाच्या अधिकृत उमेदवाराच्या विरोधात फॉर्म भरल्यानंतर झालं.
हेच आरोप त्यांनी केले होते ना त्यावेळेस.
बरोबर आहे ना, मी तेच सांगतो.
त्यावेळेस पक्ष त्यांच्या मागे का उभा राहिला नाही?
पण त्यांनी मी आपल्याला पहिलेही सांगितलं की त्यावेळेला त्यांनी जे आरोप केले होते ते एक प्रतिस्पर्धी उमेदवार होते, त्यांनी त्यांना उमेदवारी मागत असताना त्यांनी ते आरोप केलेले होते. पण त्यावेळेला ते सिटिंग MLA असल्यामुळे पक्षाने त्यांना रिपीट केलं. ते रिपीट एकदा पक्षाने आदेश दिल्यानंतर तुम्ही सगळ्यांनी तो मानला पाहिजे, आणि मानला नाही तर अर्थ नाही, कारण त्यामध्ये आम्ही पण मागितलं होतंच की मुख्तार शेखनी मागितलं होतं, मी मागितलं होतं, अजून 3 जणांनी कसब्यातनं उमेदवारी मागितली होती, कुणीच बंडखोरी केली नाही.
Ravindra
त्यांच्यावर आरोप करून जे बाहेर
या सगळ्या उमेदवारी
धंगेकरांच्या एवढ्या तक्रारी होत्या,
गेलेले नेते आहेत त्यांचा विचार आता पक्ष करणार आहे.
दिली हे पक्षाची चूक झाली का?
Ravindra धंगेकरांच्या एवढ्या तक्रारी होत्या, तर तुम्ही वरिष्ठांकडे का नाही सांगितलं वेळोवेळी गेल्या
धंगेकरांना संधी दिली हे चूक झाली का?
सांगितलं सांगितलं ना, हेच सांगतो मी आपल्याला.
3 वर्षामध्ये? याची दखल घेतली नाही का मग प्रदेशाध्यक्षांनी?
अनेक वेळेला सांगितलं गेलं, अनेक वेळेला सांगितलं आणि कळवलं सुद्धा होतं. आम्ही आमचा अहवाल जो देत असतो, कोणतंही आंदोलन झाल्यानंतर, कोणतंही मिटिंगा झाल्यानंतर आमच्या सह्या असतात, मीटिंगमध्ये कोण कोण उपस्थित राहिलं त्या सह्यांचा अहवाल जात असतो. आंदोलनामध्ये फोटो सकट आम्ही अहवाल तयार करत असतो, तो अहवाल सुद्धा जात असतो. त्या अहवालामध्ये कुठेही 1-2 जागी सोडून कुठेही सही किंवा उपस्थिती नाही.
पक्षाची चूक झाली का 4 वेळा संधी देऊन धंगेकरांना?
मी त्याबद्दल नाही बोलू शकत पक्षाने, पण मला एवढंच सांगायचं की व्यक्ती म्हणून त्यांनी पक्षावर किंवा पक्षाच्या कोणत्याही नेत्यांवर आरोप करून किंवा मी ह्याला कंटाळलो त्याला कंटाळलो बोलून जाऊ नये, कारण Pune शहराला माहिती आहे तुम्ही कशासाठी गेलेला आहात. तुमचे जे भ्रष्ट काम आहेत त्याचा वाचवण्यासाठी तुम्ही जाताय, तर त्याला पक्षाला किंवा कोणत्याही पक्षातल्या कार्यकर्त्याला सुद्धा दोषी धरू नका, एवढीच माझी विनंती.
आगामी महापालिकेच्या निवडणुका आहेत, पक्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गटबाजी पाहायला मिळते, म्हणजे अगदी युवक काँग्रेस पासून मेन बॉडीमध्ये पण गटबाजी पाहायला मिळते. आगामी निवडणुकींना सामोरं जाण्यासाठी या सगळ्यांना शिस्त लागावी म्हणून काय उपक्रम हाती घेणार आहे का?
नवीन प्रदेशाध्यक्ष सपकाळ साहेबांनी त्याबद्दल उपाययोजना सुरू केलेल्याच आहेत. आपल्याला कल्पना असेल, गटबाजी ही कालची आणि आजची नाहीये, पक्ष 50 वर्षापासून आहे. पण गटबाजी कुठं असते? फक्त उमेदवारी मिळण्यापर्यंत असते किंवा कोणत्या ह्याच्यापर्यंत असते, एखादी सीट असते. पण एकदा उमेदवार जाहीर झाल्यानंतर आपण कुठंच गटबाजी पाहिलेली नाहीये. प्रत्येकाने का प्रामाणिक काम केले ना. ज्या नेत्यांबद्दल आपण सूचित करत आहात त्या नेत्यांनी सुद्धा प्रामाणिक पक्षाचं काम केलेलं आहे.
म्हणून आज तुम्हाला जर तुम्ही पक्ष सोडून जात असाल आणि तुम्ही जर ते कारण देत असाल तर ते चुकीचं आहे, हा तुमचा भेकडपणा आहे, एवढंच मला सांगायचं.
Thank you.
Thank you.
One down.